ऑलमोस्ट ऑर जागे कम्प्लीट केले आम्ही नेरूल रेसमागोस असे आणि पिलेनान थोड्या पाठसांनी आम्ही कम्प्लीट केले असा फक्त आमच्या सा, सांगोल्डा सलिगावगिरी आम्ही आम्ही चालू करतो आणि दोन आम्ही पैतात की, की आता आम्ही पहिले की सालीिगां बी जे पीचे एम एल ए बी जे पीचे दिलीप आसा जयेश आता आता केदार हा पहिली इम्पॅक्ट करतो पण एक लक्षात घेात Uh, केदार नाईक जो असा तो पहिली भाजपची तिकीट सोधतालो बावीसांत पण ते कॅपेबिलिटी uh, ना म्हणून भाजपाक दिसली की त्या तिकेट दिवची नाही म्हणून सो त्याच्या जाग्यार दुसऱ्या कोणाक तिकीट दिली त्यांच्या पक्षात मागीर तो काँग्रेसीन आलो आणि काँग्रेसची तिकीट गावली पण एक लक्षात घेवपाक जाय ज्या ज्या मनशाक बी जे पीन ना देऊनासी कॅपेबिलिटी ना म्हणून तेका आम्ही काँग्रेसीन तिकेट देऊन तेका निवडून हाडलो सो हेजेर कळटा की सालिगाव कॉन्स्टिट्युअन्सीत काँग्रेस पक्ष कितलो स्ट्रॉंग आसा तो सो म्हाका दिसता की आता लोक आता आमी लोकांच्या वता न्ही लोक हे डिफेक्शनचे खूप रागार असा आणि ते सांगतात की ह्या फाव आम्ही लोकसभा हांगासर काँग्रेसीक बरी मतां दिवन निवडून हाडटले म्हणून आणि आमदाराक दाखयतले की तेजेर जे ते केला तेजेर ते सारखे नाखुश आसा म्हणून सायलंट वोटर्स किती इफेक्ट सायलंट वोटर्स आमच्या कॉन्स्टिट्युअसीत खूप असा आणि लक्षात घ्या जो पक्ष आसा पळय तो लोकांच्या हितान काम करता लोकांच्या विचारांत काम करतात सो आम्ही आमकां खूप खात्री असा की आमकां सालेगांव कॉन्स्टिट्युअंसीत भरपूर आमी जिकून येतले आरजीचो फॅक्टर आरजीचो फॅक्टर आता पळयात जायते जाण आम्ही जायते घरांनी वतात लोकूत आम्हाला सांगतात की आरजीन ह्या लोकसभा जायना असले म्हणून कित्याक की ह्या आता लोकसभाचे इलेक्शन आता आता आमच्या वांगी आमचे आम आदमीचे तसेच टीएमसीचे शिवसेनेचे सगळे जण आम्ही अलायन्स मिळून बी जे पीक देशातून मुक्त करपाक सोतात सो त्यांच्यानी आर्जिनू ऍक्च्युली आमच्या वांगडा रावपाक जाय असले आणि समज ते खरेच बी जे पीचे अगेन्स्ट असा जाल्यार आमच्या वांगडा रावून बी जे पीक हरोवपाक जाय आसले पूण तुमी पळयात ते तरी पूण बसतात आणि म्हाका आतां खबर ना ते वोट्स स्प्लीट करूंक सोदतात एक्झेक्ट कितें करपाक ते मनात आसा ते नवे वोटर्साचे तुमचे प्लॅन कितें तु टू एट्रेक्ट देम पळयात आतां जो जो भुरगो कोण शिकता आनी आपलें ग्रेज्युएशन कंप्लीट करता किंवां आपली बारावी कंप्लीट करता तेका तेका ह्या तेणी आतां धा वर्सांक पळयलात की जी एम अनएम्प्लॉयमेंट आसा खंयच्या पातळीचेर पवली आसा ती आणि म्हाका दिसना की जो यूथ असा जो फर्स्ट टायम वोटर असा पळय तो भाजप पक्षात खच्यात तरेन मत दिवपाचो ना हे म्हाका पूर्ण खात्री आसा आणि इवन त्यांचा गोवाचो जो कॅन्डिडेट असा त्यांनी सुद्धा ऑलरेडी सांगलेले असा ती दारा दारांनी वता पळय त्यांना त्यांना हे सगळे अनएम्प्लॉयमेंटचे मुद्दे बेरोजगाराचे सगळे तेंकां दिसून आयिल्ले आसा सो त्यानेच सांगलां न्ही की सगळी सगळेकडे वातावरण बरें ना सो आणि माझा रिपीट करण्याची गरज ना सलिगाव तुम्ही किती माझे एक्सपेक्ट करता सलिगाव आमक मिनिमम साडे अकरा हजार मतं पडतलीच वयर कितली अरावंड ॲटलिस्ट हा एक्स्पेक्ट करता थ्री ठाऊंड थ्री ठाऊंड फाय हंड्रेड लीड मेळपासून आज तुम्ही एक इंडिया भाग आणि कॅम्पेनिंग करता हा विषयी पयात एक बरी गजा की एक सगळ्यो जो पार्टी आय त्यो गेदर येऊन आयज इंडिया अलायन्स झाला तुमकां एक सांगपा सारकें एक दिसता की जी आयज आज एक हुकुमशाही जी गोंयभर जी इंडिया भर चललेली असा हाचेर लोक विटल्या अक्षरशा विटल्या आणि लोकांचे जे वोट असा मॅक्सिमम वोट जे आय सायलंट आसा काल तुम्ही पळले नरेंद्र मोदी आयिल्लो तुमी पहिला ते पन्नास हजार लोक साठ हजार लोक सत्तर हजार लोक बट तिथुतले तीस ते चाळीस हजार लोक जे आहात पण तेच काँग्रेसीचे सायलंट वॉटर असा हे त्यांना खबर ना लोकांनी आज एक समजूक आयज आज जाय की कोण जाय ते हा मोस्टली युथां आणि या गोयच्या बायलांक सांगू सोदता जे दोन हजार चौदा इलेक्शन झाले त्या इलेक्शना मोदीजीन सांगिल्ले की तुम्ही जेन्ना वोट मारपाक वत ते तुम्ही रांचे येयात आणि त्या सिलिंडराक पळयात पाया पडात आणि मागीर चिंतात आणि वोट मारात म्हणून आज हांव बायलांक हेच सांगता आज वोट मारच्या पहिली तुम्ही त्या रांचे कुडीन वचात सिलिंडराक पळयात पाया पडनाका साश्टांक नमस्कार घरात आणि मागीरूच वोट वचात आणि ह्या देशाची आयज खंय पावल्या पळय ती पळयात आज सर्वसामान्य लोक जो आसा बारीक लोक आसा तो ह्या बी जे पी सरकाराचेर विटिल्लो आसा अक्षरशः विटिल्लो आसा कियां आज हा एक असोसिएशन चलयता हा टॅक्सी हातून असं ला पाच वर्षां गरमेंटच्या फाटल्यान ला की एक गजा कर म्हणून आणि माविन गुदिनो जो आसा तो आमचा कॅप्टन विराटोचेर एलिगेशन करता ही इज नॉट कॅपेबल म्हणतात हा त्या माविन गुदिनोक ह्यात प्रेस माध्यमांच्या सांगता ही इज अ कॅपेबल ही इज अ कारगिल वॉर ही इज अ सोल्जर बट नॉट यू तुवें तू तु जो आसा पळय तू केपेबल ना हेज अ मिनिस्टर बिकॉज कडेन पांच वर्सां एक काम सॉल्व जायना सो हा जनतेकडे आणि गोयभर कडेन तसेच नॉर्थ गोवाकडे इतलेंच मागता की या फावटी इंडिया अलायन्साक सपोर्ट करात बऱ्या मार्जिनान इंडिया अलायन्साक जिखून हाडात इंडिया अलायन्साचो पार्ट जो असा तो काँग्रेसचो कॅन्डिडेट बाब रमकांत खलब हेका जिखून हाडात हेच एक मागणी सबंद गोयकाराकडे नॉर्थ गोवाकडे टेक्सी ओनर्सांक तु, तु, पयात टॅक्सी ओनर्सांक अपील करपाची गरज ना टॅक्सी ओनर जे पळय ते केपेबल असा आणि त्यांना आयज खबर असा जे किंचा चल्लां गोंयांत ते म्हाका टॅक्सीकारांक काय सांगपाचें ना त्यांच्यानी आयज आपले मत जे असा पळय चिंतून करून जे पळय ते आपले फिक्स आणि सगळे सेटल रावल्लें असा की आम्ही या फावटी कोणा वोट मारतले ते म्हाका जर दिसता ह्या फावटी आमचो भाऊक वचपाची ही लहर जी आसा पळय ती पंचवीस वर्षां पूरत चल म्हणून ही लहर जाल्ली आसा आणि त्या दिस एक आमदाराने एक गोष्ट हे केली जेन्ना कालांगूट गेले तेन्ना की ते पार्क तेणी आनी कितें बांदलां आनी कितें बांदलां पार्क बांदलें आनी कितें मेळ्ळें म्हणून जायना आयज लोकांक खंय तरी कामाक लावपाची गरज असली एक प्रॉब्लम झाले मोपचे येदो वड इशू झाला कितलेत इशू झाले आमचा खासदार जो मिनिस्टर असा तो क्याक पावलो ना आणि आज सांगता आपण फुडल्या पाच वर्षां करतो म्हणून बट गोयकारांनी चितात आणि वोट करात हा म्हणत तुम्ही समजत आहात तुम्ही वेल एज्युकेटेड तुमकां सगळे खबर असा प्लीज जेन्ना तुम्ही वोट वतले सात तारखेक चितात आणि फुडें सरात ना की कोण चमचे येयले त्या चमच्यांचे विश्वास दोन नका चमच्याचे काम फक्त एकू असता स्पूनातलं गुलाबजामुन घेऊन तोंडापर्यंत वरपचं हेच चमच्याचे काम असता की चमच्याक खबर असता की व गुलाबजामुन आपल्याकळा पण ना तो गुलाबजामुन जेव्हा तोंडात गेलो त्या चमच्या काम काय असा सो हा इतकंच मागत जनतेकडे की तुम्ही समजत आहात या फावटी चितात आणि इंडिया अलायन्साक वोट करत दो बरे करू आज आम्ही पिल्यान गांतात व्याऱ्या कंप्लीट केले वेऱ्या हातून सगळे कंप्लीट केले तालीिगाव कंप्लीट केले आता मी नेहरू कंप्लीट केले आता पिल्यान भोवतात लोकांचे आज आम्ही सगळ्या घरा घरात भोवताना एकूच दोन तीन गोष्टी सांगतालो लोक म्हणतात ते रेस गोव्यात भोवता ते उदक नसले आणि हंगा दुसऱ्यांचे बॅट टाकय मारतात रिझर्वर मारतात त्यो सुद्धा त्यांच्या मारू ना बाकीचे किती असं एक दोन तीन दिल्या जे टाकी मारल्या ती थोडी फुटल्या आणि तिथं उदक गळटा असे लोक सांगतात दुसरे हांगा इंडस्ट्रीयल स्टेट आसा म्हटलं हांगा स्किल स्किल लेबर ना म्हणून हाडटा ते लोकांनी म्हणटा पहिली हांगा इंस्टिट्यूट उघड जाय की हांगा स्किल लेबर करपाक हांगा जॉब क्रिएट जाय जनएम्प्लॉयमेंट हांगा व्हडलो इश्यू आसा हांगा लाईट येता वयता आता केबल घातल्या म्हणटा तेंच्यांनी आनी रस्ते फोडून उडवल्यात ते केबल आता परती लाईट येतली काय ना येतली ते अजून पण कितले जगे आम्ही भोवत आसा टाईट नसले आमचे ना। डेप्युटी पहिलीची डेप्युटी सरपंच तिका विचार ते लोक एक एक समस्या सांगित असा ह्या खेपी कोण त्यां वोट मारपचे ना बी जे पी की लोकांनी धा वर्षां पहिल्यात एक एक पाच वर्षा तिका एका श्रीपाद नायक लोकांनी ट्वेंटी फाय वर्सं दिली तरी पण ते लोकांची कामं जाऊ ना, का तो जी जी काम ना तो फक्त मोसंडे बिसोंडे मारलेन तू एक नॉर्थ गोवचा अध्यक्ष असा नॉर्थ गोव कसे सिटुएशन असं नॉर्थ गोव आता सकाळी हा हल्डणा असलो थंच्या काल अख्या भे थं कडेन नॉर्थ गोव्यात आमच्या सगळ्या लोकांचे प्रतिसाद बरे असा आज आम्ही सालीगाव कॉन्स्टिट्युंसी कॅम्पेन स्टार्ट केले असा मैकावाडा क्लिअर आमकां बऱ्या पैकी प्रतिसाद लोकांचा मिळलो असा लास्ट टायम केदार नायक हो काँग्रेसचे तिकेटीत निवडून आयल् आणि हो, बी जे पीन गेलो पण आता सध्या कारण तो एम एल ए असल्या कारण तसेच वोटींग असे वतलं वो असे ना कि्यात ते वोटर्स काँग्रेसचे असा त्यांना लोकांनी निश्चय असा की दगा दिल्ला असा खरी हो तरी त्यां हट झाले असा की तू काँग्रेसच्या हेजेर आयलो तू आणि परत हातूर गेलो लोकांक हट झाले असा त्यांना सागावां चडशे फावटी हो वोटींग काँग्रेसी सैडि तुम्ही एक पी एन आयचे पंच मेंबर सो पी समस्या किती असतात मुख्य समस्या किती असतात समस्या म्हणजे रोड पहिली ते आता सगळं डिगिंग केले असा आणि ते हायवे झाल्या कारणात ते सगळं गाडी हांगाच्यान वयता आमच्या इंटरनल रोड सर आमचे जे हांगाचे लोकल लोक असतात तांकां प्रॉब्लेम जाता धाकट्या भुरग्यांक भायर सरपा प्लस टँकर असा पळय ते एकदम फास्ट वयतात हो म्हणजे हांगा रेजिडेंशियल एरिया असा म्हणून तांकां खबर ना आनी हालींच एक इतल्या गरमेच्या दिसांनी सदांच लायट ना मेन म्हणजे आतां सारकें रावपाक जायना कोण एजड आसा तांकां प्रॉब्लम जाता आणि मेन हे सकाळच्या टायमा सदच लाईट असा आठ आठ दीस असा प्रॉब्लेम असा हे कायच असे हे जायना करता करता म्हणता जातलं जातं केला लोकांनी आता निश्चय केल असा की ते आणि खरे हा लोकांकडे अपील करता की त्यांच्यानी एक चान्स चांस दिवस पोव डिफरंस असेल ते त्यांच्या कळतं थँक्यू वी आर हिअर नाव विथ काँग्रेस पार्टी वी शीम ऑल द बेस्ट एज वी नीड अ ग्रेट चेंज Not only in Goa, all over India, because people have a burden a lot on this pressure. So please help our Congress Party and our good leaders who are thinking good about Goa. Please give a helping hand. जितेगा इंडिया इंडिया एलैंड सा जयु कांग्रेस पक्षाचा सा जय सु जुडेगा भारत जितेगा इंडिया